सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
समप्रीती जनरल स्टोअर्स अँड गिफ्ट शॉपी तसेच समप्रीती कोचिंग क्लासेस यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभ संपन्न. पलूस. समप्रीती जनरल स्टोअर्स अँड गिफ्ट shop तसेच समप्रीती कोचिंग क्लासेस पलूस यांच्या वतीने प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आगळा वेगळा विशेष संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये पलूस तसेच पलूस आसपासच्या गावातील ग्राहकांसाठी कार्यक्रम आयोजित केले होते. त्यांना गिफ्ट देऊन त्यांचे बरोबर येणाऱ्या चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सांगलवाडी, ईश्वरपूर रोड, सांगली येथे आयोजित होत असलेल्या संत निरंकारी समागमसाठी इन्व्हिटेशन देऊन त्यांना आग्रहाचे आमंत्रण दिले. संत निरंकारी मंडळाच्या प्रचार आणि प्रसारमध्ये छोटासा प्रयास करून हा कार्यक्रम समप्रीतीचे मालक विनायक पाटील आणि प्रज्ञा पाटील यांनी साजरा केला.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.